नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील एका हाय प्रोफाईल सोसायटीत अल्पवयीन मुलाला बेदम मारहाण झाल्याचा प्रकार समोर आला. मुलासोबत किरकोळ वाद झाल्याच्या रागातून सराईत गुन्हेगार किशोर भेगडेनं काही अल्पवयीन मुलांना बेदम मारहाण केली. या घटनेचे CCTV video सध्या समाज माध्यमांवर तुफान व्हायरल होत आहेत. पाहूयात हा व्हिडिओ आणि किशोर भेगडे नेमका कोण आहे. श्वेता शिशिर शालिनी यांची दोन मुलं व त्यांच्या वर्गातील इतर मुले मुली यांची लोंढा बेलमोंदो सोसायटीतील क्लब हाऊसमध्ये पार्टी होती. या पार्टीमध्ये किशोर भेगडे यांचा 14 वर्षीय मुलगा आदित्य याला येण्यास नकार दिला. यावरून आदित्य याने हा प्रकार वडील किशोर भेगडे यांना सांगितला. संतापलेले भेगडे यांनी आपल्या मुलाला पार्टीत येण्यासाठी नकार देणाऱ्या दोन्ही मुलांना क्लब हाऊसमधून बाहेर पडण्यास मज्जाव केला. जबरदस्तीनं मुलांना अडवून ठेवलं, मारहाण केली, तसेच या मुलांचा गळा आवळला. मी कोण आहे तुला माहिती आहे का? तुझ्या बाप्पाला बोलव, तुला आज जिवंत ठेवत नाही, अशी धमकीही दिली. फिर्यादी श्वेता शिशिर शालिनी यांचा मुलगा लक्षच्या छाती पोटावर बुक्क्यांनी बेदम मारहाण केली व तसेच जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या मारहाणीत लक्ष गंभीर जखमी झाला. त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
किशोर भेगडे याचा अल्पवयीन मुलांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटकही करण्यात आली आहे. त्यानंतर त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली. या किशोर भेगडेवर खुनाचा प्रयत्न, मारामारी असे गंभीर स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल असून कुख्यात गुंड बापू भेगडे याचा हा किशोर भेगडे पुतण्या आहे. दरम्यान आता पोलीस तपासातून किशोर भेगडेच्या विरोधात नेमके कोणते पुरावे समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.